राकाटोली.
राकाट.
दोन्ही बोरवेल पण आटलेले आहेत.
दोन महिने झाले बंद आहे.
पाणी आमच्या विहिरीचा नेलं बिल आम्ही भरतो.
आणि म्हणजे दोन्ही बोरवेलला पाणी एकही नाही येत.
अच्छा.
शेतातून आणतो.
लाईट बिल जो वगैरे येते तो कोण खर्च करते?
आम्हीच करतो, सतरा अठरा हजार येते.
नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील तालुका सडक अर्जुनी अंतर्गत गडग्राम पंचायत राकाटोली येथे गेल्या दोन महिन्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना शेत शिवाराकडे धाव घ्यावी लागत आहे. ग्रामपंचायत राका अंतर्गत गडग्राम पंचायत राकाटोली येथे तब्बल दोन महिन्यापासून नागरिकांना शेत शिवारात वनवन भटकावे लागत असून संबंधित प्रशासनाने अद्याप कोणतीही पावले उचलली नसल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. जवळपास तीनशे लोकसंख्या असलेल्या या टोलीवर एक एक विहीर व दोन बोरवेल्स आहेत. मात्र पाण्याची पातळी खोलावल्याने नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होत नाही. तर दुसरीकडे सोलर पंपचे प्लेट वाऱ्या वावदानाने तुटल्यामुळे पंपही बिघडले आहे. सध्या या गावातील नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी शेताकडे वनवन भटकत असून कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. सुस्त प्रशासकीय यंत्रणेने अद्याप कोणतीही कारवाई केली नसून सारवासारवीची उत्तरे दिली जात आहे. शेतातील पाण्यामध्ये कीटकनाशक मिसळल्यास व तो पाणी पिऊन एखाद्या नागरिकांची जीव दगावल्यास याला जबाबदार कोण राहील असाही सवाल या ठिकाणी केला जात आहे. सध्या गावातील एका शेतकऱ्याच्या शेतातून संपूर्ण गाव पाणी भरत आहे व त्याचे वीज बिलाचेही भुर्दंड स्वतः शेतकरी देत आहे. मात्र शासकीय यंत्रणेला मान खाली टाकावी लागेल अशी सेवा एक गरीब शेतकरी देत आहे. Team Maharashtra Kesari news. किती दिवसापासून तुम्ही पाणी या शेतामधून आणता?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. अच्छा अच्छा, ग्रामपंचायतकडे तुम्ही तक्रार केली का?
हो.
अच्छा, काय म्हणलं त्यांनी, काय म्हणणं आहे त्यांचं?
नटन बॉर्डर नाही आहेत, फोन नाही लागून राहिला त्या लोकायला, मिस्त्री नाही भेटून राहिले म्हणते.
अच्छा, आता तुम्ही बा शेतामधून पाणी किती दिवसापासून नेता?
दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून. नाही, ग्रामपंचायत अंतर्गत इथे पिण्याच्या पाण्याची सोय सुविधा आहे का उपलब्ध?
नाही, आहे पण ते काय आहे, दोन वर दोन महिने झाले बंद आहे.
अच्छा, तर त्यामुळे आता म्हणजे गाव गावातले जे लोक आहेत ते पाणी कुठून नेतात?
ते माझ्या विहिरीच्याच नेऊन राहिलं.
अच्छा, मग याच्या लाईट बिल जो वगैरे येते तो कोण खर्च करते?
आम्हीच करतो, सतरा अठरा हजार येते.
अच्छा, जो गावाला जो पिण्याच्या पाण्याची जे सुविधा उपलब्ध तुम्ही तुमच्या विहिरीच्या माध्यमातून करता त्याचे जे लाईट बिल तुम्हालाच भरावं लागते?
हो जी, आम्हालाच भरावं लागते गुरुजी.
गावामध्ये दोन बोरवेल आहेत आणि एक विहीर आहे.
हां. अच्छा, तर इथे पिण्याच्या पाण्याचा काय त्रास काय होता सध्या आता?
इथं पिण्याचा पाण्याचा त्रास म्हणजे दोन्ही बोरवेल पण आटलेले आहेत,
अच्छा, त्यामुळे
त्यामुळे इथं पाण्याची टंचाई खूप होती.
तर ते ज्या इथले गावातील लोक आहेत ते पाणी कुठून आणतात पिण्याचे पाणी?
पाणी वगैरे शेतातून आणतात.
अच्छा, शेतातून आणावं लागते.
हो.
नाही, कसं ग्रामपंचायतनं कारवाई केली आहे त्याच्यासाठी. मिस्त्री पण आम्ही दोन तीनदा पाठवला आहे मिस्त्री. तुम्ही मिस्त्रीशी विनायक बोलके त्यांच्याशी तुम्ही ती संपर्क साधा किंवा ग्रामपंचायत केअर किंवा के केरन किंवा नाही म्हणून सर आम्ही त्यांना साहित्य पण खरेदी करून दिला आहे. पण ते काहीतरी म्हणतात पाण्याची लेवलच हँडपंपाची आतमध्ये गेली आहे.
अच्छा.
तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. आता ते सौर ऊर्जेचं जे होतं त्याच्यामध्ये हवा तुफान आल्यामुळे ते प्लेट खाली पडलेली आहे.
अच्छा.
आता आम्ही मिस्त्र्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करू आणि पिण्याच्या पाण्याची मुबलक व्यवस्था करून देऊ.
अच्छा.
राकाटोली.
काय समस्या काय तुमच्या गावाची?
हा, पाण्याची समस्या आहे.
कसली, कोणती समस्या आहे?
पाणी म्हणजे दोन्ही बोरवेलला पाणी एकही नाही येत आहे.
अच्छा. अं, आता मग जे गावाला पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे तो कुठून आहे?
हे भेंडारकरच्या ब- वावरातून आणत आहे.
शेतामधून पाणी आणावं लागते.
हो.
इथे नळाची योजना नाही आहे का?
नळाची योजना आहे, पण नळालाही पाणी नाही येत आहे.
अच्छा, बंद पडलेली आहे.
तो टावर पडला आहे.
अच्छा, तर या बोरवेलच्या माध्यमातूनच गावाला पाण्याची अ, म, पाणी पुरवठा केला जाते.
हो, पण बोरवेललाही पाणी नाही येत आहे.
किती दिवसापासून बंद आहेत?
हे दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून बंद आहेत. संबंधित ग्रामपंचायतीला तुम्ही कळवलं का याबद्दल?
हो, ग्रामपंचायतवाल्याला माहीत आहे ना.
अच्छा, त्यांनी काय कारवाई केली?
कारवाई तर काहीच नाही केला आज आजपर्यंत.